ओम दुर्गायै नमः. आज आपण 51 शक्तिपीठांच्या निर्मितीची कथा काय आहे ती ऐकणार आहोत. तर चला सुरुवात करूया. ब्रह्मदेवाचे जे 7 शक्तिशाली पुत्र तेच सप्तऋषी. त्यात दक्ष प्रजापती महाप्रतापी होता. तो क्षिप्रागंगेच्या काठी बृहस्पतीपूर नगरात राज्य करीत होता. त्याला अनेक कन्या होत्या. स्वयंवर करून त्याने त्यांचे विवाह करून दिले. दक्ष प्रजापतीच्या सर्वच कन्यांना महासामर्थ्यवान पती लाभले. त्या सर्व मुली आपापल्या घरी पतीसह वर्तमान आनंदाने राहू लागल्या. दक्ष प्रजापतीची कन्या दाक्षायणी ही भगवान शंकरांची पत्नी होती. जगत आत्मा जो सदाशिव, ज्याला ब्रह्मा विष्णू वंदन करतात, वेद आणि शेष ज्याचे सर्वदा स्तवन करतात, त्या शिवजगत आत्म्याचा शिवमहिमा जाणून न घेता दक्ष प्रजापती शिवांची निंदा नास्ती करीत असे. दाक्षायणीला हा पती शोभत नाही असे तो वारंवार म्हणत असे. दधीची ऋषींच्या आदेशाने दक्ष प्रजापतीने एक महायज्ञ करण्याचे ठरविले. त्याने सर्व देवदेवतांना आग्रहाची आमंत्रणे पाठवली, परंतु भगवान शंकरांना तेवढे वगळले. पितृगृही महायज्ञ असल्याचे दाक्षायणीला कळताच तिला आपल्या मातापित्यांना भेटण्याची तीव्र इच्छा झाली. भगवान शंकरांनी तिला त्यांना त्या यज्ञाविषयी सांगितले. आमंत्रण नसूनही यज्ञासाठी माहेरी जाण्याचा गिरिजेचा पूर्ण मानस पाहून भगवान शंकरांनी तिला दुखवले नाही. मात्र त्यांनी तिला एवढेच सांगितले, तू बळेच अग्नीत उडी टाकायला जात आहेस शुभानने. शंकराचा निरोप घेऊन पार्वती पितृगृही जाण्यास निघाली. भूतगणांना बरोबर घेऊन नंदीवर बसून दाक्षायणी महायज्ञात भाग घेण्यासाठी नैमिष्य अरण्यातील बृहस्पतीपुरातील दक्ष प्रजापतीच्या सदनात येऊन पोहोचली. पार्वतीने सर्वप्रथम आपल्या मातेची भेट घेतली. तिच्या गळ्यात रुद्राक्षांच्या माळा, शंखांचे हार, कपाळी भस्म, केसांच्या जटा पाहून तिची माता मनोमन दुःखित झाली. तिच्या इतर बहिणींनी तिला हिणवले आणि ती यज्ञास उपस्थित राहिल्याबद्दल त्यांनी स्पष्ट शब्दात नाराजी प्रगट केली. साहजिकच दाक्षायणी संतप्त झाली. एकट्या महेश्वराला वगळून दक्ष प्रजापतीने सर्व देवांना आमंत्रण देऊन पाचारण केल्याचे तिच्या तात्काळ लक्षात आले. आपल्या पतीची आपल्याच पित्याने अशा तऱ्हेने अप्रतिष्ठा व मानहानी करावी हे त्या सतीला सहन झाले नाही. दाक्षायणीने उग्र रूप धारण केले. ती क्रोधाने म्हणाली, पिताजी, तुमचा हा यज्ञ सिद्धीस जाणार नाही. तुम्ही माझ्या पतीचा, साक्षात भगवान शंकरांचा अपमान केला आहे. मी अशा पित्याचे तोंड सुद्धा पाहू इच्छित नाही.
आणि काय आश्चर्य, अचानक दाक्षायणीने आकाशातून प्रलय करणारी वीज पृथ्वीवर पडावी त्याप्रमाणे आपला देह त्या यज्ञकुंडात झोकून दिला आणि सर्वत्र हाहाकार झाला. पृथ्वी डळमळू लागली. देव भयभीत झाले. शिवगण दुःखाने आक्रोश करीत कैलास पर्वतावर शिवापाशी येऊन पोहोचले. त्यांनी शिवांना दक्ष प्रजापतीच्या यज्ञातील तो वृत्तांत सांगितला. भगवान शंकरांनी तो ऐकताच प्रलयकालचा अग्नी प्रदीप्त केला. त्यामुळे त्यांच्या क्रोधाग्नीने सप्तपाताळ व 21 स्वर्ग भस्म होतात की काय असे वाटू लागले. भगवान शंकरांनी आवेशाने जटा आपटली. पृथ्वी दणाणून गेली. पर्वतावरचे प्रचंड शिलाखंड ढासळू लागले. प्रलय काळाच्या मेघांच्या विजांप्रमाणे कोट्यावधी विजा चमकू लागल्या. त्यात तृतीय नेत्रीचा अग्नी मिसळून त्यापासून सर्व आयुधांसह रागीट असा वीरभद्र उत्पन्न झाला. आकाशातील नक्षत्रे निखळून त्यांचा सडा होऊन पडला. वीरभद्र क्रोधायमान होऊन 21 पद्मसेना घेऊन मनोवेगाने दक्ष प्रजापतीच्या यज्ञमंडपावर चालून गेला. त्याच्या पाठोपाठ भगवान शंकर 60 कोटी शिवगणांसह यज्ञमंडपात प्रवेश करते झाले. तत्पूर्वी वीरभद्राने दक्ष प्रजापतीच्या प्रचंड सैन्याचा संहार केला. दक्षाचा सेनाधिपती भृगु वीरभद्राच्या तावडीत सापडला. ते पाहताच भयभीत झालेले इंद्रादी देव नाना रूपे घेऊन यज्ञमंडपातून पळून गेले. शिवाच्या शिवगणांनी यज्ञाचा विध्वंस केला. यज्ञमंडप जाळून टाकला. इकडे दक्ष प्रजापतीला निशस्त्र करून वीरभद्राने जमिनीवर पाडले आणि दैदिप्यमान तलवारीने त्याचा शिरच्छेद केला. दक्षाचे तुटलेले शिर आकाशात उडून जमिनीवर पडले. वीरभद्राने ते पायदळी तुडवून रगडून अखेर यज्ञात फेकले आणि शिवगणांचा विजय झाला. शंकरा आदींनी यज्ञकुंडातील त्या मानिनी सतीचे निष्प्राण कलेवर उचलून खांद्यावर घेतले आणि त्या उन्मत्त अवस्थेत ते त्रैलोक्यात सर्वत्र हिंडू लागले. शिवाची ही सैरभैर अवस्था पाहून भगवान विष्णू अत्यंत दुःखी झाले. सतीचे कलेवर शिवस्कंधावर जोपर्यंत स्थित आहे तोपर्यंत शिव त्या भाव अवस्थेतून बाहेर येणार नाही, म्हणून श्री विष्णूंनी आपले सुदर्शन चक्र सोडले आणि सतीच्या शरीराचे तुकडे तुकडे करून ते शिवस्कंदावरून उडविले. सतीच्या देहाचे अवयव व अलंकार 51 ठिकाणी पडले. त्या त्या ठिकाणी एक एक शक्तिपीठ निर्माण झाले. त्या शक्तीबरोबर एक एक भैरव देखील नाना रूपे घेऊन राहिले. तंत्रचूडामणी या ग्रंथात ही कथा सविस्तर सांगितलेली आहे.
देवी भागवतात या 51 शक्तिपीठांचा उल्लेख आलेला आहे. त्रिपुरा रहस्य महात्म्य खंड या ग्रंथात 51 शक्तिपीठांपैकी प्रमुख 12 शक्तिपीठांचा उल्लेख आला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ, ही कथा आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम दुर्गायै नमः किंवा दुसरी कमेंट करू शकता. आणि पुढील व्हिडिओ असेच असणार देवी मातेशी रिलेटेड. आता नवरात्र सुरू होत आहे तर त्याशी रिलेटेडच आपण ऐकणार आहोत. महाराष्ट्रातील sadetin shaktipeeth आहेत, तर प्रत्येक शक्तिपीठाचं आपण कथा ऐकणार आहोत. तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.